नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. हा मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्यासारखाच पवित्र मानला जातो. जसं श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार पवित्र असतात आणि त्याची मान्यता असते, आपण उपवास करत असतो, तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत फक्त महिला करत असतात. असं मानलं जातं की महिलेने जर गुरुवारचे व्रत केले तर त्या महिलेला सौभाग्याची प्राप्ती होते, तिचे सौभाग्य कायम राहते आणि तिच्या घरात सुख समृद्धी कायम राहते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही हा नैवेद्य करा. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल, कारण मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना मानला जातो आणि या महिन्यात आपण महालक्ष्मीला प्रसन्न केले तर आपल्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. जर तुम्हालाही माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर कोणत्याही गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात जो गुरुवार येईल त्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा नैवेद्य करा. पहिल्या गुरुवारी केले तरी चालेल, दुसऱ्या केले तरी चालेल, तिसऱ्या चौथ्या केले तरी चालेल, एकाच गुरुवारी केले तरी चालेल, चारही गुरुवारी तुम्ही हा नैवेद्य केला तरी चालेल, तुमच्यावर आहे. पण कोणत्या तरी एक गुरुवारी तरी घरात हा नैवेद्य आवर्जून करा. आता हा नैवेद्य कोणता आहे तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की माता लक्ष्मीला सफेद रंग खूप जास्त आवडतो. सफेद रंगाच्या वस्तू खूप जास्त आवडतात. जसं सफेद रंगाचा शंख, सफेद रंगाच्या मिठाई किंवा सफेद रंगाचे खाण्याचे पदार्थ. तर तुम्हालाही नैवेद्य हा सफेद रंगाचा बनवायचा आहे. तुम्ही हा नैवेद्य बाजारातून विकतसुद्धा आणू शकतात. जसं सफेद रंगाची मिठाई मिळते, सफेद पेढे मिळतात, पण जर तुम्ही घरी बनवलं तर ते जास्त मातेला प्रसन्न करेल. आता तुम्हाला घरी काय बनवायचे आहे तर तुम्ही घरी खीर बनवू शकतात. महालक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे. तुम्ही फक्त खीर बनवा, जशी तुम्हाला येईल तशी बनवा आणि वाटीभर खीर संध्याकाळी माता लक्ष्मीला गुरुवारी दाखवा. आणि जर खीर बनवू शकत नसाल तर तुम्ही दूध साखर तरी माता लक्ष्मीला गुरुवारी दाखवा, कारण दूध आणि खीर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि गुरुवारचा दिवस खास करून मा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार माता लक्ष्मीला प्रसन्न करेल आणि तुमच्यावर माता लक्ष्मी कृपा करेल, तुमच्या इच्छा पूर्ण करेल. तर मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी किंवा सगळ्या गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात खीर किंवा दूध साखर अवश्य दाखवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.